मानकोलीहून आल्यावर डोंबिवलीला जाण्यासाठी जो रस्ता बनत आहे त्या रस्त्याचा हा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. पूर्ण डोंगर खणला गेला आहे. या डोंगरातनं मधनं रस्ता केला आहे. हे मानकोलीवरून येणाऱ्या गाड्या, समोर जे सी बीचं काम चालू आहे, पाईपलाईन आहे. साधारणतः दोन अडीच वर्षापूर्वी मी रेग्युलर इथले व्हिडिओज बनवायचो आणि सांगायचो माणकोली ते डोंबिवली जो रस्ता बनत आहे motagav येथील ब्रिज, तिथे कसा जाता येईल त्या संदर्भात व्हिडिओ होते. आणि अनेकदा सांगितलं होतं की इथे जो डोंगर होता इथनं भुयारी मार्ग काहीतरी असं मी बोललो, परंतु इथे काहीतरी वेगळंच प्रकरण आहे. ते जसे जसे नंतर सुरू होईल तसं तसं समजेल. मानकोलीहून येणाऱ्या गाड्या या नाशिक भिवंडीकडे जाणाऱ्या आणि जसे की ज्या मागच्या बाजूला कामे सुरू आहेत लोधाधाम म्हणून, तिथनं उतरण देखील आहे, तिथे त्या मागच्या बाजूला जाऊन दाखवण्याचा प्रयत्न करतो. चला आता त्या बाजूला जाऊन पाहूया. इथे जे ते जे सी बीचे काम सुरू आहे, मी तिथपर्यंत देखील गेलो असतो, परंतु गडबड आहे, इथे चिखलात फसू शकतो, अडकू शकतो. आणि मुंबई मार्गे आलेली वाहतूक माणकोली इथनं थोडं पुढे आल्यावर ही वाहतूक आहे आणि तिथे एक गाडी थांबलेली आहे. चला आता त्या जाईल त्या बाजूला जाऊन पाहूयात. डोंबिवलीकडे हा जो रस्ता डोंबिवलीकडे जाणारा रस्ता आहे, जो motagav ब्रिज आहे डोंबिवली मानकोलीला जोडणारा. आणि आता काही मिनिटापूर्वी मी तिथे उभा होतो खालती, या जो ब्रिज दिसतो तुम्हाला जे गाड्या चालल्या आहेत त्या ठिकाणी उभा होता, तिथनं दाखवला होता व्हिडिओ. हा पूर्ण एक डोंगर होता मोठा आणि मी अनेकदा व्हिडिओ इथनं वरती उभा राहून व्हिडिओ केलेले आहेत साधारणतः दोन अडीच वर्षापूर्वी, की मानकोलीवरनं जेव्हा आपण येऊ आपल्याला डोंबिवलीला जायचं असेल ठाणे मुंबईवरनं आल्यावर तेव्हा कसे जायचे या संदर्भात ते व्हिडिओ होते. आणि आता ज्याकडे इथे काम सुरू आहे, कमीत कमी तो मानकोलीकडे जाण्यास नवीन असा बोर्ड लावलेला आहे. आणि साधारणतः सात आठ महिन्यापूर्वी जो मोठा गावचा ब्रिज आहे माणकोली डोंबिवली, ते ब्रिज ओपन देखील झालेला आहे. आणि तिकडे जाणारी जे मुंबई मार्गे येतात, ठाणे मार्गे येतात, ते मानकोलीच्या इथनं ब्रिजच्या खालतून जातात आणि तिथनं दोन तीन रस्ते आहेत, त्यामुळे इथनं ज्या गाड्या जातात त्यांच्या तिथे प्रचंड वाहतूक कोंडी होती. त्यामुळे हा जो काम आहे लवकर लवकर ना खूप गरजेचं होतं. त्यामुळे हा जो इथला डोंगर आहे पूर्णपणे खोदला गेला आहे. पाहू शकता इथनं ह्या नाशिकवरनं येणाऱ्या मार्ग आहे गाड्या इकडे मुंबईकडे जाणाऱ्या आहेत. आणि डोंगराच्या मागच्या बाजूला आता हे काय करतात कसे करतात एक्झॅक्टली मला माहीत नाही. इथनं ब्रिज बनतोय कदाचित, हा ब्रिज आहे जो काम चालू आता खणला आहे, हा ब्रिजच्या खालतून अंडरपास असतील, जाण्यासाठी ब्रिज, येण्यासाठी ब्रिज. आणि जे इकडून येतील जे डोंबिवली मार्ग आहे ते खालतून इथनं जे ते मुंबईला जातील, काही भिवंडी जाणार खालतून जातील ब्रिजच्या, असा एक अंदाज आहे माझा. बाकी पाहूयात पुढे जसे कामे होतील तसे. डोंबिवली डोंबिवलीकडे जाणाऱ्या ब्रिजचे काम आणि हे काम जे चालू आहे एक्झॅक्ट लोधाधामच्या बाजूलाच, लोधाधामला लागूनच आहे. असो हा भिवंडी नाशिकवरनं येणारा रस्ता आणि इथे पूर्ण म्हणजे डोंगर जो तो खणला गेला ना, कारण इथून आता ब्रिजचं काम सुरू होईल. वरती तुम्ही पाहू शकता जे सी बीने कामे सुरू आहेत. खास आपल्यासाठी आपले मराठी यूट्यूब चॅनल व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आला असल्यास सबस्क्राईब करावे. मी योगेश आत्माराम आंबवले आपल्यासाठी नेहमीच आपल्या मराठीवर सतत वेगवेगळे अपडेट्स घेऊन येत असतो रस्त्याचे, कधी समृद्धी महामार्ग, कधी दिल्ली मुंबई एक्सप्रेस आहे. पुढील व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला बुलेट ट्रेनचा अपडेट दिला देण्यासाठी असेल. तो दिवा इथनं जे ठाणा जो स्टेशन बनत आहे बुलेट ट्रेनवर, त्या ठाणे स्टेशन संदर्भात आणि ठाण्याचा जो डेपो बनणार आहे बुलेट ट्रेनचा त्या संदर्भात. तर पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.